श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 10 मे रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण महिलांनी घरामध्ये कोणती कामे करायची आहेत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस असतो. आपण सर्वच जणी अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घराची सर्व साफसफाई करून ठेवणार आहोतच, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही विशेष कामं आहेत जी करायलाच हवीत. म्हणजे आपल्या स्वयंपाकातून वेळात वेळ काढून किंवा बाकीच्या कामांमधून वेळात वेळ काढून आपल्याला ही कामं जी आहे ती नक्की करायची आहे, कारण याच्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो पितरांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. त्याच्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला मुख्यद्वारावरती पाणी टाकायचं आहे. एक तांब्याभर असेल तरीसुद्धा चालेल, पण आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपले अतृप्त पितर जे असतात ते आपल्या मुख्यद्वारावरती आलेले असतात आणि त्याच्यामुळे आपण पाणी टाकल्यामुळे ते तृप्त होतात असं म्हटलं जातं. तर सर्वात महत्त्वाचं उठल्या उठल्या हे काम आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातील थोडीफार झाडझूड वगैरे करून घ्यायची आहे, आपली आंघोळ करायची आहे. या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर एखाद्या पवित्र स्थानी जाऊन आंघोळ करणं शक्य असेल तर ती नक्की करावी, पण शक्य नसेल तर थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये टाकून किंवा हळद पाण्यामध्ये टाकून तुम्ही नक्कीच आंघोळ करू शकता. याच्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो. त्याचबरोबर याच्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची स्वच्छता करायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. याच्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णू स्वरूपात असणारे बाळकृष्ण यांना आपण छान असं स्नान घालायचं आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो किंवा मूर्तीला आपण स्नान घालायचं आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि त्यांची पूजेची मांडणी करायची आहे. आता तुम्ही देवघरामध्ये पूजा मांडली तरीसुद्धा हरकत नाही किंवा मग वेगळी पूजा मांडली तरीसुद्धा हरकत नाही. माता लक्ष्मीला जे जे पदार्थ आवडतीचे आहेत ते तर आपल्याला ठेवायचेच आहेत. त्याच्यामध्ये आजच्या दिवशी आपल्याला मीठसुद्धा पूजेमध्ये एक वाटीभर मीठ ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश भरायचा असतो आणि हा अक्षय कलश भरल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आणि लक्ष्मी स्थिर होण्यासाठी खूप फायदा होतो. तो व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन नक्की बघू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. पूजेमध्ये देवतांना आंबा जो आहे तो सुद्धा आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, आपल्या घरातील तुळशीची पूजा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशी पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. बाकीच्या दिवसांमध्ये जरी हे शक्य नसेल तरीसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण तुळशीचं पूजन करणं महत्त्वाचं आहे. आणि तुळशीचं पूजन करत असताना आपण चहा वगैरे न घेताच हे पूजन करायचं आहे, कारण तुळशीची पूजा ही सकाळी लवकर व्हायला हवी असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही देवांची पूजा करण्याच्या अगोदर तुळशीची पूजा केली तरीही हरकत नाही, पण चहा घेण्याच्या अगोदर तुळशीची पूजा होणं महत्त्वाचं असतं. तर मग आपण काय करायचं आहे, तुळशीची विशेष पूजा या दिवशी करायची आहे, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा आणि त्याचबरोबर आपलं सौभाग्य वाढण्यासाठी सुद्धा आपण अशी तुळशीची पूजा या दिवशी जर केली तर ते विशेष महत्त्वाचं आणि चांगलं शुभ फलदायी मानलं जातं. तर आपण काय करायचं आहे, एक पाण्याचं भांडं जे असतं, म्हणजे जे मातीचं भांडं असेल, मटका असेल किंवा मग छोटंसं भांडं असेल, तर तुम्ही असं भांडं जे आहे त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि या पाण्याला आपण त्या माठातून किंवा एखादं तुमच्याकडे असं पात्र असेल की ज्याच्यामध्ये तुमचे दोन्ही हात जात असतील, अशा पात्रातून आपण हे थोडं थोडं पाणी घेऊन दोन्ही हातांनी आपण तुळशी मातेला स्वतःच्या हाताने हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर धूप दीप लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे आणि तुळशीची पूजा चालू असताना मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्युअसली जप करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची पूजा जी आहे ती करायची आहे. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. मुख्य द्वारावरती आपल्याला एक मातीचा दिवा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्य द्वारावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे. मुख्य द्वारावरती आंब्याचे पानांचे तोरण आणि त्याचबरोबर आंब्याच्या पानांचं तोरण नाही शक्य झालं तर अशोकाच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होणार आहे. याच्यानंतर आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा केली नसेल तर ती पूजा आपण करून घ्यायची आहे आणि आपला स्वयंपाक बनवायचा आहे. आता यापैकी काही पूजा ज्या आहे, काही गोष्टी ज्या आहे ते पुरुष लोकसुद्धा करू शकतात, म्हणजे असं नाही की फक्त स्त्रियांनीच पूजा करायची असते. तुळशीची पूजा स्त्रिया करतात, परंतु देवघरातील देवतांची पूजा पुरुष मंडळीसुद्धा नक्कीच करू शकतात. याच्यानंतर आपल्याला आपला स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकामध्ये या दिवशी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये आमरस पोळीचाच स्वयंपाक बनवायचा असतो आणि पहिला आंबा जो आहे त्याचा नैवेद्य आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना दाखवायचा असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांचं तर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. शक्य असेल तर ते सुद्धा करा. आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल घालायचं आहे आणि त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपण काळे तीळ जे असतात ते घालायचे आहे. दक्षिण दिशेकडे वात करून पूर्वजांसाठी आपण एक दिवा नक्की लावायचा आहे. आणि आपण जो नैवेद्य बनवणार आहोत तर तो आपल्या पूर्वजांचे काही फोटो असतील तर त्यांनासुद्धा आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या देवतांनासुद्धा हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर येते ती महत्त्वाची गोष्ट, 12च्या आतमध्ये आपल्याला आपल्या आजूबाजूला मुंगी, कावळा, कुत्रा किंवा मग गाय या 4 प्राण्यांपैकी कोणत्याही एका प्राण्याला तुम्ही जो नैवेद्य बनवलेला आहे तो खायला घालायचा आहे. कारण त्यांच्यामध्ये सुद्धा आपण पितरांचा वास असतो असं म्हणतो आणि म्हणून आपल्याला आपल्या पितरांना असा नैवेद्य दाखवायचा आहे. यापैकी तुम्ही कावळ्याला, विशेष करून कावळ्याला हा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर गाईला सुद्धा हा नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी ही महत्त्वाची कामे नक्की करायची आहे. संध्याकाळच्या वेळीसुद्धा पितरांसाठी आपल्याला एखाद्या नदीच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी किंवा मग आपल्याच घरामध्ये जिथे आपण माठ ठेवतो, जिथे आपलं पाणी साठवतो त्या ठिकाणी एक दिवा आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, त्रास, यातना आहेत त्या दूर जाऊ देत म्हणून. अशा पद्धतीने दिवसभरात ही महत्त्वाची कामे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करायची आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.